Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भात आजचे जे अपडेट आहे ते अपडेट आपल्या समोर सांगतो आहे, आपल्याला ही माहिती देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सहा महिने जेव्हा आपला कार्यकाळ वाढवण्यात आला, म्हणजे सहा महिने कार्यकाळ आपला संपला आणि पाच महिने जेव्हा कार्यकाळ वाढवण्यात आलेला होता, त्यानंतर शाळा ज्या आहेत त्या शाळा एप्रिल महिन्यामध्ये बंद झालेल्या आहेत. म्हणजे तीस एप्रिलला काही शाळा, पाच मेला काही शाळा दोन मेला बंद झालेल्या आहेत. एक परिपत्रक त्यांनी काढलेलं होतं, म्हणजे स्किल डिपार्टमेंटने एक परिपत्रक काढलं होतं आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून काही दिवसांपुरतं विद्यार्थ्यांना जॉईन करून घेतलं होतं आणि नंतर पुन्हा एक परिपत्रक आलं की शाळांना सुट्ट्या असल्यामुळे यांना जॉईन करून घेऊ नका. मग त्यावेळेला आपल्या सर्व विद्यार्थी जे काही युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना जॉईन करून घेतलेलं नाही. मग काही शाळा ज्या आहेत त्या शाळा आता सुरू झालेल्या आहेत, म्हणजे कधी काही सोळा तारखेला सोळा तारखेला सुरू झालेल्या आहेत आणि विदर्भातील ज्या काही शाळा आहेत त्या तेवीस तारखेला सुरू होणार आहेत, म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहेत. मग अशा विद्यार्थ्यांना जॉईन कधी करून घेणार आहेत, त्याचं परिपत्रक आलं आहे का? तर त्या संदर्भानं परिपत्रक आलेलं आहे. जळगावचं परिपत्रक आलेलं आहे, सोलापूरचं परिपत्रक आलं आहे. लक्षात घ्यायचं त्याबद्दलच माहिती काय आहे ते तुम्हाला सांगतो आहे. जळगावचं जे परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना जर प्रोफाईल अपडेट विद्यार्थ्यांनी जर प्रोफाईल अपडेट केलेलं नसेल तर प्रोफाईल अपडेट करायचे आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट करून तुम्ही ज्या तारखेपासून जॉईन होणार आहात त्या जॉईन त्या तारखेपासून जॉईन करून घ्यायचं आहे. नंतर विदर्भातील अजून परिपत्रक निघालेलं नाहीये आणि त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत जॉईन करून घेण्यात संदर्भात काहीच हालचाल झालेला नाहीये. फक्त प्रोफाईल अपडेट करून ठेवलेली आहे. नेमकं तारीख कधीपासून आहे असं कोणत्याही शिक्षण विभागाचं परिपत्रक या ठिकाणी निघलेलं नाही. मग तालुक्याचं असो की मग जिल्हा परिषदेचं असो, अजूनपर्यंत युवा कार्य प्रशिक्षणार्थीचं हे निघलेलं नाही. परंतु एकीकडे सोळा तारखेपासून जे काही शाळा सुरू झाल्या, म्हणजे सोलापूरची शाळा सुरू झाल्या, तर सोलापूरच्या सोलापूरची जी बातमी आहे ती अत्यंत महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे की तेथील जी काही शिक्षण व्यवस्थापनातील आहे, शिक्षण आस्थापनातील जे काही डिपार्टमेंटल अधिकारी आहेत त्यांनी मात्र एकाच वेळी सर्व विद्यार्थ्यांना जॉईन करून घेतलेलं आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना हयगय न करता, कोणताही त्रास न देता त्यांनी एकाच वेळी रुजू आदेश काढलेला आहे आणि सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी सोळा तारखेला रुजू झालेले आहेत. मग तसाच परिपत्रक तसेच परिपत्रक विदर्भातही यायला पाहिजे आणि पटकन आपले विद्यार्थी एक तारखेपासनं एक जुलैपासनं रुजू व्हायला पाहिजे, हे महत्वाचं आहे. कारण ज्या वेळेला त्यांनी हे परिपत्रक काढलं होतं त्यावेळी म्हटलं होतं की एक जुलैपासून विदर्भातील विद्यार्थी जॉईन होतील आणि काही इतर जे आहेत ते ज्या वेळेला शाळा सुरू होतील त्यावेळेला जॉईन होतील. मग विदर्भातील विद्यार्थ्यांची जी काही शाळा आहेत त्या शाळा तेवीस तारखेला सुरू होणार आहेत. मग युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी जी काम करत आहेत त्यांना मात्र एक जुलैपासून होत आहे, जॉईन होत आहे. आता राहिलेले आहेत सात दिवस, कारण उद्या पहिला दिवस असणार आहे शाळेचा.
आणि त्यानुसार विद्यार्थी जॉईन होतील. परंतु आपण सुद्धा विचारणा करणं गरजेचं आहे. जे काही बीआरसी असेल, जी काही पंचायत समिती असेल, तर त्यामध्ये जे काम करणारे आस्थापनातील जे काही तुमचा ग्रुप असेल त्यावरती मेसेज टाका आणि विचारा की सर आम्हाला कधी जॉईन करता येणार आहे किंवा कधी जॉईन करून घेणार आहे. त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट देता येणार विद्यार्थी मित्रांनो. जसं सोलापूरचं झालं तसंच आपल्या विदर्भातील तरी व्हावं अशी एक आपली इच्छा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इतर जे विद्यार्थी आहेत सर्वांना जॉईन करून घेतलंच जाणार आहे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. कोणत्याही विद्यार्थ्यां विद्यार्थी त्यापासून रिजॉइनिंग पासून किंवा जॉईनिंग पासून वंचित राहणार नाही याची सुद्धा खबरदारी आपल्या सर्वांना घ्यायची आहे, कारण हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण आपली पुढची जी पाच महिने आहे ते आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षण मिळणार आहे, काम करायला मिळणार आहे आणि त्यातून आपण काम सुद्धा करणार आहोत, त्यातून मानधन सुद्धा आपल्याला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या विद्यार्थ्याचं मानधन थकीत आहे त्या विद्यार्थ्याचं मानधन या रुटीन मध्ये आल्यानंतर नक्कीच या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात होईल हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हे यासाठीच हे आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.